चला लक्ष द्या. काल आपण काय बघितलो? Practice set four point one बघितलं. ठीक आहे, त्याच्यामध्ये चार पाच गणित आहेत, ते सगळ्या गोष्टी आपण सॉल्व्ह केलो. आज आपल्याला त्याच्या पुढचा घटक बघायचा आहे. ठीक आहे, म्हणजे आज जिनियस बॅचचं कितवं लेक्चर आहे? तिसरं लेक्चर आहे. ठीक आहे, चला तर मग बघूयात. आता थोडेसे काही गोष्टी आहेत ज्या समजून घ्यायच्या आहेत तुम्हाला, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. मग मी जर काय विचारलो तर तुम्ही सांगशाल का? जीएसटीचं लॉंग फॉर्म सांगता येईल कोणाला? हा सांगा, सगळ्यांनी सांगा. Goods and service. Okay, how many digits are present in a G S T number? Fifteen. First two digits are state code. पहिले दोन कोड काय असतात? बरं, दहा अंक त्याच्यामध्ये काय असतात? पॅन नंबर असतात. व्हेरी गुड. ठीक आहे, आता बघा लक्ष द्या, जीएसटी ची जी ट्रेडिंग चेन असते कसं असते बघा. पहिल्यांदा मॅन्युफॅक्चर असतो. फॉर एक्झाम्पल मी हे कपडे कपडे बनवणारा एकदा कारखाना आहे, मॅन्युफॅक्चरिंग करतोय. ठीक आहे, त्याच्यानंतर कपडे बनवले, तो कपडे कोणाकडे जाते? होलसेल वाल्याकडे जाते. होलसेल दुकान आपण म्हणतो, डायरेक्ट कंपनीचा माल घेणारे होलसेल. तिथून जातो छोटे छोटे दुकानदार असतात, त्याला म्हणतात रिटेलर. आणि रिटेलर कडे जाऊन आपण काय घेता? कन्झ्युमर. आपण काय करता? कपडे घेता. म्हणजे बघा, तयार करणारा हा, घेणारा हा, याच्यामध्ये हे दोघ जण आहेत. आणि याला म्हणतात ट्रेडिंग चेन. याला काय म्हणतात? Trading chain within a state, राज्यामध्ये. ओके, प्रत्येकाला इथे जीएसटी लागणार आहे, किती काय नाही, इथे इथे दिले मॅन्युफॅक्चरर, होलसेलर, रिटेलर आणि कस्टमर. थोडं इथं डोकं लावू नये, आपण पुढे जाऊयात. फक्त या गोष्टी सांगतो मी तुम्हाला. B to B, B to B, B to C. इथं काय दिले आपल्याला? इथं नावं दिली असतील यांची. त्याला business to business, business to business आणि बिझनेस टू कस्टमर म्हणतात. हा, लक्ष द्या. हे बी टू बी म्हणजे काय माहिती काय? Business to business, business to business आणि बिझनेस टू कस्टमर. हा, आता हा घटक मात्र तुम्हाला इथं समजून घ्यायचा आहे. I T C म्हणजे काय? What is the input tax credit? Okay, याचा लॉंग फॉर्म पार्ट पाहिजे. I T C stand for the input tax credit. Okay, G S T is levied and collected at every stage of a trading from manufacturer to the custom, customer when the trader pays G S T at the time of purchase. जेव्हा आपण विकत घेतो त्याच्यावर जे जीएसटी भरतात, it is called as the input tax. मी काय म्हणलं माहिती का? G S T at a time of a purchase. G S T G S T at time of purchase. Purchase म्हणजे काय रे? खरेदी ना. जेव्हा आपण खरेदी करतो तेव्हा त्याला म्हणायचं इनपुट टॅक्स. Input tax. आता ही आहे झाली खरेदी करतानाची, is called input tax when G S T at a time of purchase. आणि G S T he collects G S T at a time of sale, which is called output tax. Collects G S T, collects G S T at a time of sale. Sale म्हणजे काय रे? विक्री ना. याला म्हणायचं आउटपुट टॅक्स. बरोबर आहे? Input output. For example बघा, लक्ष द्या, हा एक दुकानदार आहे, यानं असे पोत्यानं पोत्यानं असे मोठे कपडे खरेदी केला. किती? तीन. म्हणजे हे जे घेतोय त्यावेळेस खरेदी करायला हा कोणता टॅक्स भरेल भरल? इनपुट की आउटपुट? Correct, very good. कोणता टॅक्स? इनपुट. इथं आपण आले आता ह्याच्यातून त्यानं आपल्याला विकला, सेल केला, आपल्याकडून काहीतरी टॅक्स घेतला ना त्याच्यामध्येच, त्याला कोणता टॅक्स म्हणशाल? Output tax. तर हमेशा एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा खरेदी केली जाते, परचेस केला जातो तेव्हा इनपुट टॅक्स भरतात, जेव्हा विक्री केली जाते तेव्हा कोणता टॅक्स भरतात? Output tax. तर तुम्ही लक्षात ठेवणार इनपुट आणि आउटपुट. याच्यावर बरेच क्वेश्चन आहेत, पुढे चालणार. ओके, आता जीएसटी पेएबल काय असते बघा. टोटल आपण जीएसटी किती पे करणार आहे तो व्यक्ती काही असो, आउटपुट टॅक्स वजा I T C. Okay, काय म्हणले? जीएसटी पेएबल हे फॉर्म्युला आहे. G S T payable is equal to कोणता टॅक्स? आउटपुट टॅक्स. म्हणजे कोणता टॅक्स? सेल टॅक्स, हो ना. आउटपुट टॅक्स मायनस कोणता? I T C, input tax credit. Sale मधून काय करायचं? I T, that is input tax credit काय करायचं? वजा टॅक्स म्हणायचं, त्याला म्हणायचं जीएसटी पेएबल. ओके, ठीक आहे. Output tax minus I T C लक्षात ठेवा, पुढे येणार आहे याचं काम. आता आपल्याला काही क्वेश्चन आहेत, आपण बघूयात. Mister Rohit is a retailer. Retailer म्हणजे कोणाकडून विक्री खरेदी करते सांगा बरं? रिटेलर होलसेल वाला कोण? सगळ्यात अगोदर मॅन्युफॅक्चरर, त्याच्यानंतर होलसेल, त्याच्यानंतर रिटेलर, त्याच्यानंतर कस्टमर. डन. आता Rohit, Mister Rohit is a retailer, he paid G S T. बघा, पेड जीएसटी किती रुपये? सहा हजार पाचशे at the time of purchase. मग असं याला अंडरलाईन करून ठेवायचं. परचेस म्हणजे कोणता टॅक्स असेल? परचेस विकत घ्यायला विकत, खरेदी, खरेदी करायला खरेदी, input I T C. Okay. He collected, collect केलाय म्हणजे कोणता टॅक्स आहे? आउट. नेटवर्कचा इश्यू आहे, एक मिनिट. ठीक आहे, आयपुट इनपुट समजलं? म्हणजे अशा पद्धतीने आपण काढलं. आता जी जीएसटी पेएबल आहे ना, जीएसटी पेएबल, तर उत्तर काय? Output tax minus input tax. Output किती होता? आठ हजार. इनपुट किती होता? सहा हजार पाचशे. आठ आठ हजार म्हणून सहा हजार पाचशे गेले, किती उरले? पंधराशे. आणि म्हणजे टोटल पंधराशे पेएबल जीएसटी किती आहे? पंधराशे. मग जी सी जीएसटी काढा म्हणलं तर तुम्ही काय करणार? डिवायडेड बाय टू, म्हणजे C G that is C G S T is equal to G S T payable divided by two, म्हणजे पंधराशे भागिले दोन करा, किती आलं? सातशे पन्नास. एवढं सोपं आहे. सातशे पन्नास ना? डन. ओके. एक गणित आपण मी ओरली देतो, बघू कोणा कोणाला जमते. चालते ना? वह्या काढून ठेवा साईडला जस्ट. ओके. त्यानंतर आहे पर्चेसिंग अँड सेल. काय दिलं आपल्याला इथं? पर्चेसिंग आणि sale. He paid G S T coming purchasing का पर्चेसिंग करताना जीएसटी भरले नऊ हजार नऊशे रुपये, सेल करताना कलेक्ट केलंय अकरा हजार पाचशे रुपये. तर तुम्हाला मी इथं दोन गोष्टी विचारतोय. एक तर मला इनपुट टॅक्स सांगा, दुसरं मला आउटपुट टॅक्स सांगा, अमाऊंट हा, आणि तिसरं मला जीएसटी पेएबल सांगा. तीन गोष्टी मी तुम्हाला विचारतोय. चला लवकर, कसं करशाल? तीन गोष्टी मी तुम्हाला विचारतो. G S T payable, input tax, output tax. Simple गणित.
चला कोण सांगेल? बघा आता राहू द्या, तुम्ही मला सांगा, जेव्हा आपण एखादी गोष्ट खरेदी करतो किंवा विक परचेस करतो, परचेस म्हणजे खरेदी, त्याच्यावर कोणता टॅक्स लागतो? इनपुट. मला सांगा, मी ही पेन घ्यायला, पेन खरेदी करायला, परचेस करायला, पेनला घ्यायला म्हणजे इन करायला ना, सगळं घ्यायला, म्हणून त्याला इनपुट टॅक्स लक्षात ठेवायचं. म्हणजे इनपुट टॅक्स म्हणजे खरेदी करतानाचा टॅक्स किती आला? नऊ हजार नऊशे. सेल म्हणजे विक्री करताना, आउट चाललंय ना माझ्याकडून, आउट वाले, म्हणून याला कोणता टॅक्स म्हणायचं? आउटपुट. आउटपुट किती आहे? अकरा हजार पाचशे. G S T payable output tax minus की इनपुट टॅक्स मायनस आउटपुट? अकरा हजार पाचशे मायनस नऊ हजार नऊशे, उत्तर किती आलं? किती? सोळाशे आलं उत्तर. एवढं सोपं आहे, समजलं? इनपुट आणि आउटपुट. मग मला सांगा, इनपुट टॅक्स पर्चेसिंग वर लागते की सेलिंग वर लागते? पर्चेसिंग वर. आउटपुट टॅक्स सेलिंग वर लागते की पर्चेसिंग वर? सेलिंग वर लागते. आणि G S T payable is equal to output tax minus I T C, बरोबर आहे ना? हा, चला पुढचं गणित बघू का. आता इथं थोडंसं पर्सेंटेज मध्ये दिलंय, काही अडचण नाही, आपण करूया. हे क्वेश्चन मी समजून सांगतोय, घरी जाऊन तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत हे वाले क्वेश्चन, सॉल्व एक्झाम्पल. मिसेस काय जय केमिकल्स परचेस, परचेस म्हणलं की डबा करायचं. लिक्विड सोप हॅव्हिंग व्हॅल्यू किती आहे त्याची? रुपीज आठ हजार. सोल्ड म्हणजे विकला, कन्झ्युमर टॅक्सेबल व्हॅल्यू किती आली? दहा हजार. इथं रेट ऑफ जीएसटी किती दिलंय? अठरा टक्के. Find the C G S T S G S T मध्ये. ठीक आहे, पहिल्यांदा आपल्याला अठरा टक्क्यानुसार जीएसटी काढून घ्यावं लागेल. इनपुट टॅक्स, इनपुट म्हणजे खरेदी करताना, खरेदी करतानाची किंमत किती होती? आठ हजार. म्हणून मी काय केलं, आठ हजार, अठरा, आठ हजारचे किती टक्के? अठरा टक्के, म्हणजे अठरा भागिले शंभर गुणिले आठ हजार. आपला कटमकटी येते बरं, काय कट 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 कट, अठरा आठ एकशे चौवेचाळीस, म्हणजे किती आलं? रुपीज एक हजार एकशे चाळीस. हे मी आता पर्सेंटेजचं कन्व्हर्जन जीएसटी अमाऊंट मध्ये केलं. आता दुसरं आउटपुट टॅक्स अठरा टक्के किती रुपयाला विकला? दहा हजार, म्हणजे अठरा भागिले शंभर गुणिले दहा हजार, म्हणजे कटम कटी कटम कटी, अठरा गुणिले शंभर अठराशे. मग आपल्याला या ठिकाणी जीएसटी पेएबल जर काढायचे असेल तर मी काय करतो, output tax minus input tax, म्हणजे अठराशे भागिले चौदाशे चाळीस, उत्तर किती आलं? तीनशे साठ. मग या व्यक्तीनं तीनशे साठ रुपये भरला. मग आता तुम्हाला इथं सीजीएसटी काढायचं आहे, ठीक आहे. तर सीजीएसटी काढायचं असेल तर G S T payable divided by two, तीनशे साठ भागिले दोन, तीनशे साठ ला दोन न भागल्या, उत्तर काय आलं? एकशे आलं का उत्तर? डन. तुम्हाला अशा टाईपचे क्वेश्चन आले पाहिजे. ओके, बरं अशा टाईपचे एक आता देऊ का, करता का एका मिनिटात? असं सगळं फक्त मी व्हॅल्यूज चेंज करतो. चला घ्या, दहा हजार करा इथं, लवकर हा. इथं पंधरा हजार करा, बाकी सगळं सारखं. सुरू करा. दहा हजार पंधरा हजार, बाकी सगळं सारखं. मेथड सुद्धा सारखी करा आणि मला उत्तर सांगा. मी वेट करेल. Jai Chemicals purchase liquid soap. Question बिशन लिहू नका, मला आन्सर पाहिजे फक्त. दहा हजार रुपयाची व्हॅल्यू सोल्ड आहे किती रुपयाला? पंधरा हजार रुपयाला. त्याच्यावर जीएसटी लागला अठरा टक्के, तर तुम्हाला सीजीएसटी एसजीएसटी काढायची आहे. लवकर आलं पाहिजे उत्तर. झालं? मी करतो आता बघा. बघा इनपुट टॅक्स, आता हे सेम मेथड, अठरा टक्के किती रुपयाला? दहा हजारला. म्हणजे मी करतो कसं करेल, अठरा भागिले शंभर गुणिले किती, काय झालं दहा हजार. येते उत्तर. मला पण करू द्या, एक दोन एक दोन, किती आले हे? अठराशे. चला विक्री किमतीवर अठरा टक्के म्हणजे अठरा पर्सेंट ऑफ किती रुपयावर? पंधरा हजार, बरोबर आहे की नाही? पंधरा हजार दिलं ना, हा म्हणजे अठरा भागिले शंभर गुणिले किती? पंधरा हजार. कट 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 कट, किती आलं याचं उत्तर? ह्याचं उत्तर किती आहे? किती? दोन हजार सातशे. आउटपुट आता तुम्हाला इथं जीएसटी पेएबल काढायचं आहे, म्हणजे सिंपल काय करता तुम्ही, दोन हजार सातशे वजा किती, किती आलं? नऊशे. मग तुम्हाला इथं सीजीएसटी काढायचं आहे तर नऊशे भागिले दोन, चार हजार चारशे पन्नास रुपये येते. आलं का उत्तर? म्हणजे सीजीएसटी किंवा एसजीएसटी किती रुपये भरले? चारशे पन्नास रुपये. एवढे सिंपल आहे. तुम्हाला एकच गोष्ट आहे, हे सॉल्व्ह करता आलं पाहिजे. डन, जाऊ पुढे आता. ठीक आहे, सॉल्व एक्झाम्पल पण समजून सांगतो तुम्हाला समजावं म्हणून. ओके, आता इथं बघा तुम्ही next third question, Jai Chemical purchase, हे झालं का?
तेच आहे पण थोडंसं वेगळं दिलंय है ना. हा, Jai Chemicals purchase a liquid soap for the rupees eight eight thousand with G S T. बघा, जे आठ हजार रुपये दिले ना, जीएसटी सोबत दिले. Okay, and sold it to the consumer for ten thousand. Okay, rate of G S T अठरा टक्के दिले. Find the amount of C G S T आणि एस जीएसटी. ओके, आता सिंपल आहे. जर मला टोटल व्हॅल्यू काढायचं असेल तर मी काय करेल? टॅक्सेबल व्हॅल्यू घेईल. टॅक्सेबल व्हॅल्यू दिले काय? दिले नाही. प्लस जीएसटी करेल. टॅक्सेबल व्हॅल्यूला मी एक्स मानतो. आता इथं लक्ष द्या. टॅक्सेबल व्हॅल्यूला मी काय म्हणलो? एक्स मानलो. ठीक आहे, लक्ष द्या आता, खूप महत्वाचं आहे. इथून हा, इथून काय, मी टॅक्सेबल व्हॅल्यूला एक्स मानलो. जीएसटी सोबत किती रुपयाला पडाले? आठ हजार रुपये पडा आठ हजार रुपयाला पडाले. ओके, किती टक्के किती टक्के आहे याच्यावर? अठरा टक्के. म्हणजे मला शंभर रुपयाची वस्तू किती रुपयाला भेटाली? एकशे अठरा रुपयाला. झालं. आता आपल्या दोघां यांचं काय करावं लागेल? क्रॉस मल्टिप्लिकेशन करावं लागेल. ओके, आता मी काय घेतलो? इथे एक्स आहे, इथं आठ हजार आहे, इथे शंभर आहे, इथे एकशे अठरा आहे. समजलं का मी एक्स का घेतलो? जीएसटी म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला त्या पर्चेसिंग किंमत विदाऊट जीएसटी दिले का? दिले नाही, म्हणून मी एक्स पकडला. विथ जीएसटी दिले किती आहे? आठ हजार, म्हणजे एक्स भागिले आठ हजार म्हणजे शंभरला एकशे अठरा. ओके, मग याचा क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं, एक्स गुणिले एकशे अठरा, आठ हजार गुणिले शंभर, मग एक्स बरोबर एकशे अठरा भागाकारात गेला, आठ हजार गुणिले शंभर भागिले एकशे अठरा. मग आपण याला जेव्हा सॉल्व्ह करशाल तेव्हा रुपीज किती भेटेल? सहा हजार सातशे एकोणऐंशी पॉईंट सहा सहा. ओके, मग आता मी याला काय करेल? मायनस करून घेईल आठ हजार मधून, आणि मायनस केलं तर मला किती भेटले टॅक्स? That is एक हजार दोनशे वीस रुपये भेटला. असं का? कारण की हे परचेस करताना दिले ना, म्हणून हा जो टॅक्स आहे त्याला म्हणतात I T C, that is input tax credit. Okay, done. आता इनपुट टॅक्स क्रेडिट आला. आता दुसरी व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. कोणती व्हॅल्यू? दहा हजार सोबतचे. एक ते दिले आणि एक हे दिले. मग दहा हजार सोबतची व्हॅल्यू काढताना सेम, आता एक्स नाही पकडायचं, आता वाय पकडायचं. Y divided by ten thousand आणि शंभरला एकशे अठरा, सेम क्रॉस मल्टिप्लिकेशन. याचं उत्तर किती आलं? आठ हजार सातशे आठ हजार चारशे चौऱ्याहत्तर. मग आउटपुट टॅक्स हे विक्री करताना फॉर the sold, मग दहा हजार मायनस आठ हजार चारशे चौऱ्याहत्तर पॉईंट पाच आठ याची वजाबाकी केल्या तर आउटपुट भेटला. मग जीएसटी पेएबल कसं करशाल? Output minus input. Output किती भेटला? पंधराशे पंचवीस, त्याच्यामधून किती वजा झाले? बाराशे वीस. उत्तर किती आलं? तीनशे पाच रुपये. मग आता तुम्हाला सीजीएसटी आणि एसजीएसटी काढायचे आहे. तीनशे पाच ला किती भागावं लागेल? दोन न भागावं लागेल, म्हणजे तुम्हाला किंमत भेटेल आणि ती किंमत भेटली एकशे बावन्न पॉईंट चोपन्न रुपये सीजीएसटी किंवा एसजीएसटी. या गणिताला I am P गणित करा. हा वाला जे आहे ना प्रॉब्लेम, काही करा की न करा, आज घरी गेल्यानंतर तिसरं गणित मला पाहिजे, very important. Third question, it's very important.
घरी गेल्यानंतर पहिल्यांदा तिसरं गणित सॉल्व्ह करा. करशाल? डन. चला थोडस आपण प्रॅक्टिस सेटला सुरुवात करूया. प्रॅक्टिस सेट कितवा? Four point two. Done. करू ना सुरू? एक एक करूयात आपण. आणि प्रॅक्टिस केलं तर तुम्हाला हे सोपं जाणार आहे, प्रॅक्टिस केलं नाही तर खूप अवघड जाईल. मी प्रत्येक क्वेश्चन आणि तुम्हाला सांगतो, सॉल्व एक्झाम्पल समजून सांगेल आणि सॉल्व एक्झाम्पल प्रॅक्टिस सेटचे सॉल्व करून देईल, चालेल ना? बघा काय म्हटलंय याच्यामध्ये. चेतना स्टोअर, चेतना आहे की चेतन आहे? Chetana store paid total G S T one lakh five hundred at the time of purchase. मग आता टोटल जीएसटी भेटले. परचेस म्हणजे काय? Input, input I T C given, input tax आपण असं लिहित जाऊ, इनपुट टॅक्स किती रुपये? एक लाख पाचशे रुपये. कलेक्टेड जीएसटी म्हणजे कोणता टॅक्स? आउटपुट टॅक्स. किती रुपये कलेक्ट केलाय? एक लाख बावीस हजार पाचशे रुपये. At the time of sale during first July of two thousand seventeen to thirty-first July of two thousand, find the G S T. किती सोपा क्वेश्चन आहे. मी काय करेल? वजाबाकी करेल. काय? G S T payable is equal to output tax minus input tax. Output tax किती आहे? एक लाख बावीस हजार पाचशे वजा एक लाख पाचशे, किती आलं?
बावीस.
बावीस हजारच येते, पाचशे कशाला येईल? हो ना? उत्तर चेक करा. हा बरं ठीक आहे. किती आलं? बावीस हजार. आन्सर चेक करूया. Yes, G S T payable by the Chetana store is a twenty two thousand rupees. Answer लिहितो मी इथं. आन्सर हमेशा लिहायचं A N S. G S T payable by Chetana store is twenty two thousand. Correct. बघून घ्यायला एकदा, किती सोपं आहे. तुम्हाला गिवन लिहिता आलं पाहिजे आणि त्यानंतर फक्त एकच फॉर्म्युला माहित पाहिजे, तो म्हणजे जीएसटी पेएबलचा. बाकी काय अडचण आहे याच्यामध्ये? नाही. जाऊयात पुढच्या क्वेश्चन कडे.
नजमा आहे आता, नजमा तुम्ही करा बरं. सॉल्व करता काय? करता? करा, एका मिनिटात करा. काय काय गडबड नाही आपल्याला. करा चला. मी जर सोडवतो तसं सोडवा, फास्ट मध्ये. सेम आहे त्याच्यामुळे म्हटलं. चला करा, सगळ्यांच्या वह्या बघतो मी. गिवन सोबत लिहित चला. मी तुमच्यासोबत सोडवतो, तुम्ही तुमचं तुम्ही सोडवा. यायला पाहिजे. मी लिहायला होते, तुमचं बरोबर यायला का ते चेक करायचं. तुम्ही हुशार आहात, येते तुमचं. आउटपुट टॅक्स किती आहे? चौदा हजार सातशे पन्नास. इनपुट टॅक्स किती आहे? बारा हजार पाचशे. चला करा वजाबाकी. किती आलं? दोन हजार
दोन हजार दोनशे पन्नास.
दोन हजार दोनशे पन्नास. उत्तर आहे मागे? यस. म्हणजे नजमाला या ठिकाणी टोटल जीएसटी किती पे करावं लागेल? दोन हजार दोनशे पन्नास. आन्सर लिहा, आन्सर लिहिणं कंपल्सरी आहे. काय? शी क्लेम, जी स्पेलिंग आहे ती, she claim I T C of rupees, किती rupees I C I T C करायली क्लेम क्लेम that is बारा हजार पाचशे and G S T payable is दोन हजार दोनशे पन्नास रुपये. डन. सेकंड क्वेश्चन पण झालेला आहे.
काय अडचण कोणाला? ठीक आहे, ओके, इथंच थांबूयात आपण. ओके, कारण की संडे असल्यामुळे मला पेपर ते बाकीचे कामं करावं लागतात. तुमचं काम आहे अभ्यास करणं, समजाले? हे आता कंटिन्यू असंच चालत राहील, त्याच्यामुळे तुमचं काम आहे अभ्यास करणं. ओके, दुसरी एक गोष्ट, उद्या सायन्सचा क्लास असेल. सो सकाळी काय करायचं तुम्हाला? साडे कितीला असते आपला क्लास? हा साडेसातला, साडेसातला सायन्स पार्ट सेकंड नागेश सरचा क्लास आहे. चालतंय? त्यांचे तीन दिवस, माझे तीन दिवस. चालेल, थांबूया तिथंच. अभ्यास करा घरी जाऊन.
लागेल.